हरिभक्त परायण लीलाताई कैलास सावकार गेल्या वीस वर्षापासून अध्यात्म क्षेत्रात कार्यरत असून व वारकरी संप्रदायाला निगडित आहेत. आपल्या प्रबोधनाच्या कार्यातून लहान मुलांना निशुल्क आध्यात्मिक ज्ञान त्या देत आहेत. तसेच ठिकठिकाणी आपल्या कीर्तन, कथा, भागवत प्रवचनातून समाज प्रबोधन करून अनेक तरुण मुलांना व्यसनापासून दूर करून आध्यात्मिक मार्गाला लावत आहेत. तसेच विधवा महिलांना हरिपाठ, गीता, ज्ञानेश्वरीचे ज्ञान देऊन त्यांना दुःखातून सावरण्याचा ज्ञानमार्ग त्या देत आहेत. त्यांच्या या महान कार्याला My Manch चा सलाम.
नमस्कार मित्रांनो, मी तुमची होस्ट आणि दोस्त डॉक्टर मानसी आणि आज घेऊन आली आहे खास तुमच्यासाठी एका विलक्षण अद्भुत व्यक्तिमत्वाचा जीवन प्रवास, फक्त आणि फक्त आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल म्हणजेच My Manch वर. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, अवघी विठाबाई माझी. म्हणजेच आपल्याला जो प्रपंच दिलेला आहे किंवा जे कार्य आपले आहे त्यालाच आपण जर परमार्थ मांडला, त्यालाच जर आपण विठ्ठलाची भक्ती मांडली, विठ्ठलाची पूजा मांडली तर आपलं जीवन सार्थकी लागतं. आणि ह्याच कर्तव्य दक्षतेतून जे काही समाज प्रबोधनाचं कार्य आहे ते अविरत करत असणाऱ्या आपल्या प्रसिद्ध कीर्तनकार म्हणजेच ह भ प लीलाताई कैलास सावकार ह्या आज आपल्या अतिथी म्हणून My Manch वर आलेल्या आहे. तर करूया आजच्या आपल्या अतिथींचं स्वागत. लीलाजी, खूप खूप स्वागत My Manch वर तुमचे.
नमस्ते. नमस्ते.
तर लीलाताई, माझा पहिला प्रश्न असणार आहे तो अगदी सुरुवातीपासूनच आपण सुरुवात करूया, तो म्हणजे तुमच्या बालपणाविषयीचा.
हो हो.
तर तुमचे बालपण कसे गेले, तुमचं बालपण कसं होतं याविषयी आमच्या प्रेक्षकांना ऐकायला नक्कीच आवडेल.
माझं बालपण एका शेतकरी कुटुंबातून मी जन्माला आली आणि शेतकरी कुटुंबातूनच माझं बालपण गेलं.
हम्म. हम्म.
शिक्षण वगैरे नववीपर्यंत झालं, पण माझ्या माहेरी एक बालकडू होतं हरिभक्तीचं आणि रोज दर गुरुवारी भजन असायचं, त्याच्यामध्ये अभ्यास करत करत बालपण गेलं आमचं.
हम्म. अच्छा अच्छा अच्छा. हम्म. अरे वा, छान. तुम्हाला हे जे बाळकडू मिळालं हरिभक्तीचं, त्यानंतर तुमचं नववीपर्यंतचं शिक्षण झालं, परंतु मग ह्या समाजकार्यात किंवा ह्या समाज समाज प्रबोधनात कशा तुम्ही आल्यात, कसं तुमचं हे कार्य सुरू झालं याविषयी देखील आम्हाला ऐकायला आवडेल.
मी लग्न झाल्यानंतर नववी अर्धीच झाली लग्न झाल्यानंतर आमचं कुटुंब पन्नास लोकांचं आणि या पन्नास लोकांच्या कुटुंबातून भाकरी पोळ्या करत करत हरिपाठ पाठ केला.
अरे बाप, अरे वा.
त्याच्यानंतर गीतेचे काही अध्याय पाठ केले आणि त्या कुटुंबाला अनुसरून एक आजी होत्या माझ्या कामाला, त्यांना काही सांगायला गेलं का त्या काय म्हणायचं, फक्त रामकृष्ण हरी म्हणत जाय, काही काही उपाध्याय सांगत नको जाऊ, रामकृष्ण हरी म्हणत जाय.
हम्म, हम्म, हम्म. अरे. हम्म.
आणि पूर्वी पण होतंच आपलं.
हो हो.
आणि मग असं करत करत माझ्या मिस्टरांना वाचनाची खूप आवड होती.
हम्म, हम्म,
जे काकाने वाचनाला आणायचे, काही पुस्तकं आणायचे, त्याच्यामध्ये काही अध्यात्म असायचे ते मला द्यायचे आणि मी त्याच्यातून वाचन वगैरे करायचे.
हम्म, हम्म. अच्छा.
हरिपाठ पूर्वीच पाठ, गीतेचे काही अध्याय पाठ, असं करत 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 कुटुंबातून काही लोकांना आवड होती, काहींना नव्हती.
हम्म, हम्म.
नंतर मग त्या कुटुंबाला पूर्ण माझ्या सासू असतील, माझे जेठ असतील, काही जावा असतील, सुना आहेत, त्यांना सर्वांना आपण अध्यात्माचं डोस दिलेत आणि अध्यात्माचा धडा किंवा अनुग्रह देऊन त्यांना सुद्धा सर्वांना हरिभक्त केला आपण कुटुंबात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. अरे वा, खूप छान, मस्तच. लीलाताई, आजचा जो काही आपला समाज आहे किंवा आपली तरुणाई आहे ती कुठेतरी भरकटत चालली आहे. आपण बघतोय की बेरोजगारी असू दे किंवा व्यसनाधीनता असू दे किंवा हे तरुणाईतले जे काही असे प्रश्न आहेत जे आता सध्या खूप भेडसावत आहेत, तर त्यामध्ये तुम्ही हे समाज प्रबोधनाचं कार्य तरुणांकरता कसे करत आहात हे देखील आम्हाला ऐकायचं आहे आणि त्याबद्दल थोडक्यात तुम्ही आम्हाला सांगावं अशी माझी इच्छा आहे.
बरं. माझ्या जीवनामध्ये अध्यात्माच्या प्रवासात माझं भाग्य एवढं चांगलं आहे की मला जो साधक मंडळी मिळाली किंवा लहान मुलांना जे प्रबोधन आपण करू अशी माझी इच्छा असायची. त्याच्यामध्ये माझ्याकडं हळूहळू मुलं, लहान मुलं पाचवीपासून चौथीपासून सातवीपर्यंत अकरावीपर्यंत अशी मुलं माझ्याकडे येत गेली. त्यांना मी जवळजवळ बालपणाचे जे धडे असतात की आईवडिलांची कसं बोलायचं, आईवडिलांचा आदर कसा करायचा, जेवण एकत्र करायचं, टी व्ही बंद करून करायचं, मोबाईल न चालवता करायचं, अशा बऱ्याच गोष्टी बालपणापासून आपण मुलांना शिकवल्या. त्याच्यामध्ये एकंदरीत चाळीस मुलं सोळा सतराच्या दरम्यान, म्हणजे त्यांचा जो will point असतो सोळाव्या वर्षी, आपण सोळाव्या वर्षी धोक्याचं म्हणतो, पण ते खास इकडं वळवलं त्यांना आणि सर्व मुलं अध्यात्मामध्ये पडून ज्ञानेश्वरी, गीता, हरिपाठ आणि आजपर्यंत ते मुलं व्यसनाधीन झाली नाही आणि त्यांचा पूर्ण परिवार त्यांनी त्या मुलांनी अध्यात्म घडवला, म्हणजे परमार्थी घडवला. आई वडील असतील त्यांना अनुग्रह, सुना असतील काही त्यांचे लग्न झाले आता त्यांच्या सुनाही त्याच्यात पडल्यात. वाचन करायचं ज्ञानेश्वरी, गीता, भागवत. आणि सर्वात जास्त मला एक सांगायला आवडेल मॅडम की मी ज्यावेळेस सुरुवातीला कीर्तन करायला लागली त्या कीर्तनातून मला एकंदरीत असा शिकायला मिळालं की आपण अध्यात्म न सांगता अध्यात्म सांगून आणि त्या कीर्तनामध्ये जे तरुण असतात किंवा त्यांचे आईवडील असतात त्यांना मुलांची कसं वागावं किंवा मुलांनी आईवडिलांची कसं वागावं, आजचं जे फास्ट युग आहे, विज्ञान युग आहे, त्याच्यामध्ये न भरकटता मुलं लाईनीवर कसे राहतील आणि कुटुंब सौख्य त्यांना कसं प्राप्त होईल, सुखाची प्राप्ती कशी होईल, त्यांचं कुटुंब आनंदित कसं राहील, याच्यासाठी माझा खूप अट्टहास होता. आणि तो अट्टहास जवळजवळ पूर्ण झाला. जेवढे माझ्याशी लागून आहेत ते मुलं, त्यांचे कुटुंब आज आनंदित आहेत. जरी मुलगा वेगळा निघाला असेल आईपासून आईवडिलांपासून, एखादा असंही घडतं, पण तरीही त्यांना मी अशी संलग्नता ठेवली की तुम्ही जरी वेगळे आहेत पण वेगळं पण काही ठेवायचं नाही. आणि आज व्यसनाधीन मुलं म्हणजे एवढी आहेत की आठवी नववीचे सातवीची मुलं पाहतो तर ते कुठे धूम्रपान करतात, कुठं काय करतात, हे पाहून अतिशय वाईट वाटतं. आणि माझ्या जीवनामध्ये ते जवळजवळ पंचेचाळीस मुलं आणि आता जवळजवळ वीस बावीस मुलं आहेत, ती अशी आहेत की ज्यांना मी प्रबोधन दिलं किंवा एखादं वाक्य सांगितलं त्यांनी ते आचरणात आणून आणि आपलं जीवन सफल बनवलं. आणि तो खूप आनंद आहे की याच याचा जो कुटुंब आहे ते कुटुंब नाराज न होता, दुःखी न होता, कुठे न भरकटता पूर्ण कुटुंबाच्या कुटुंब आनंदित आहेत. आणि आज अध्यात्माची खूप गरज आहे, कारण जे विज्ञान युग आहे, मोबाईल युग आहे, त्यांच्यामुळं मुलं बिघडतात आणि त्याचा फायदाही आहे आणि तोटाही आहे. पण एकमेव असं एक केंद्र आहे वारकरी संप्रदायाचं की अध्यात्म केंद्र असल्यामुळे कोणी जो येईल त्याला चांगल्या प्रकारचे संस्कार प्राप्त होतात अध्यात्मामध्ये, कारण त्याच्यामध्ये संतांची वचनं आहेत. त्यांना माझा एकच प्रश्न असतो, तुम्ही उत्तम शिक्षण करा, आईवडिलांची सेवा करा, टायमावर अभ्यास करा आणि आपला जो काळ आहे तो काळ साधा. आज सुद्धा प्रवचनामध्ये बरेच प्रबोधन केलं की जी स सहावी सातवीची जी मुलं आहेत तुम्ही आत्तापासून तुमचा काळ साधा, नाही तर काळ तुम्हाला वाईट आल्याशिवाय राहणार नाही. अभ्यासाकडे लक्ष द्या, त्या काळाला महत्त्व द्या. म्हणजे तो आठवीचा मुलगा दहावीपर्यंत चांगला अभ्यास करतो, अकरावी आणि बारावीला त्याचं करिअर करायला तो सुरुवात करतो. पण काळ जर वाईट गेला, आई वडील आई वडील पैसे पुरवतात आणि हा तिकडं मजा मारतो, मोबाईलच्या माध्यमातून लक्ष देत नाही, दुसऱ्याच उपाधींमध्ये पडतो, व्यसनामध्ये पडतो आणि त्याचं आयुष्य पूर्ण खराब होतं. असं मुलांना सुरुवातीला सावधान करून आणि आपण अध्यात्माकडे वळवण्याचा प्रयत्न करतो आणि मुलं वळालीत सुद्धा.
जवळजवळ बऱ्याच अशा स्त्रिया आहेत, विधवा स्त्रिया, त्या विधवा स्त्रिया कुठेतरी समाजाला घाबरून एखाद्या को कोपऱ्यात बसतात आणि स्वतःला अपराधी समजून घेतात. पण माझ्या जीवनामध्ये मी स्वतः माझे मिस्टर गेल्यावर मी दीड महिन्यात अवघ्या हरलाल शेठ आपल्या अस्मर शेठ त्यांनी आपल्याला व्यासपीठावर बसवलं तेव्हापासून प्रवचनं सुरू केली. मी स्वतः कोपऱ्याला बसली नाही, वर्षभरसुद्धा बसली नाही. माझी कीर्तन प्रवचन जे चालू होतं ते होते. आणि विधवा स्त्रिया ज्या काही आयुष्य आहेत, एकुलता एक मुलगासुद्धा त्यांचा गेला. उदाहरणार्थ आपल्या गावामध्येच सटाणकर म्हणजे कुसुमबाई आहे, तिला आपण असं उभं केलं अध्यात्मामध्ये, दुःख न करता तुझं स्वतःचं जीवन तू स्वतःच जगलं पाहिजे, स्वतःचं सेवेकरी स्वतः झालं पाहिजे. आज ज्ञानेश्वरी वाचते, गीता वाचते, तुकाराम गाथा वाचते आणि स्वतःचं जीवन अगदी सफल चालू आहे, आनंदी चालू आहे. अशा बऱ्याच विधवा स्त्रियांना आपण प्रबोधन करतो. आणि काही म्हाताऱ्या स्त्रिया आहेत त्या काही कुटुंबाचं टेन्शन घेतात, ते टेन्शन न घेता तुम्ही फक्त नामस्मरण करा, चांगलं बोला, सुनांचे चांगलं बोला, तुम्हाला घरातून चांगली वागणूक मिळेल असं म्हणून काही म्हाताऱ्या बायांच्या गोळ्या बंद झाल्या. म्हणजे जे गोळ्या घेत होत्या गोळ्याशिवाय जगत नव्हत्या त्यासुद्धा चांगल्या प्रकारे जगायला लागल्या. अशाप्रमाणे माझा एक उद्दिष्ट असं आहे या क अध्यात्मामध्ये आल्यावर नुसतं ग्रंथ सांगायचा नाही की त्याचं जीवन हे सफल झालं पाहिजे. कौटुंबिक, समाज आणि अध्यात्म ह्या तिघं गोष्टी साधल्या पाहिजे त्यांनी, तेव्हा तो तरुण पुढे जातो. कारण आता तरुणाची खूप गरज आहे आपल्या देशाला. गल्ली असेल, बोळ असेल, गाव असेल, खेडं असेल, कुटुंब असेल, त्याला तरुणाची गरज आहे. आणि आजचा तरुण फक्त मोबाईलमध्ये असतो. माझा त्याला खूप विरोध आहे की बाबांनो तसं न करता तुम्ही घरात एंट्री करता त्यावेळेस तुमची पत्नी तुम्ही पाहिली पाहिजे, तुमचा बाप तुम्ही पाहिला पाहिजे, आई पाहिली पाहिजे, किंवा काय कार्य आपलं आज रविवार आहे, आज कुठलं बिल भरायचं आहे का कुठलं काय करायचं हा विचार तुम्ही केला पाहिजे. पण एकंदरीत ते काय करतात, मोबाईलच्या मध्ये जाऊन आणि सारखा बोट फिरवत राहतात, बाकीचा सर्व विषय बंद होतो. त्याच्यामुळे कुटुंब कुठेतरी खालावून राहिलेत आता, आणि एकमेकाच्या बद्दल प्रेम नाही, आनंद नाही, तो केवळ मोबाईल युगामुळे नाही असं मला म्हणायचं आहे. याच्यातून मी लहान मुलांना, माझे जवान काही साधक असतील त्यांनाही मी प्रबोधन करते. स्त्रियांना, म्हाताऱ्या बायांना, कोणी असतील, माझे स्वतःचे नातेवाईक मी याच्यात घडवले. पूर्ण कुटुंब माहेरचं माझ्या याच्यात आहे अध्यात्मामध्ये. आणि माझ्या शेजारी किंवा संघाला जे राहतात ते न राहता म्हणजे जे पण आहेत ते पूर्ण आपलं प्रबोधन स्वीकार करतात आणि आचरणातून आणतात. तो आनंद एक मला अध्यात्माचा आहे.
खूपच सुंदर असं कार्य आहे तुमचं. खरंच आपण बघतो की जे काही लहान मुलं असतात ते एका कोऱ्या पाटीसारखे असतात आणि ओल्या मातीसारखे असतात आणि त्यांना जसं आपण घडवू तसे ते घडतात आणि त्यांना सुंदररित्या घडवण्याचं कार्य तुम्ही करत आहात.
हो.
जसं तुम्ही म्हणालात तुमच्या कार्यामध्ये की एका पद्धतीने तुम्ही समाज असू दे, कुटुंब असू दे आणि अध्यात्म असू दे यांची सांगड घालण्याचं कार्य करत आहात, ते अगदी उत्तमरित्या तुम्ही करत आहात. त्याचप्रकारे तुम्ही म्हटल्या की कुठल्याही परिस्थितीला न घाबरता खंबीरपणे उभं राहायचं, अध्यात्माची सांगड घ्यायची, अध्यात्माला पाठीशी धरायचं, हाताशी धरायचं आणि पुढे जायचं. खूपच सुंदर आणि उत्तम असं कार्य तुम्ही करत आहात. म्हणजे फक्त तरुणांसाठी नाही तर अगदी महिला असू देत, लहान लेकरं असू दे, त्या सगळ्यांसाठी तुम्ही हे सगळं कार्य करत आहात. खूपच सुंदर आणि खूप खूप शुभेच्छा तुमच्या ह्या कार्यासाठी. खूपच छान. लीलाताई, तुमचं कार्य ऐकून माझं अगदी मन भरून आलंय. पण हे सगळं कार्य करत असताना अगदी उत्तमरित्या तुम्ही जे करत आहात त्यामध्ये तुम्हाला सपोर्ट कुणाचा लाभला, म्हणजे एक पाठीशी खंबीर असं व्यक्तित्व कोण आहे, कुणाकुणाचं तुम्हाला मार्गदर्शन लाभलं, याविषयी देखील ऐकायला आम्हाला आवडेल.
मॅडम, ह्या कार्यामध्ये मला जवळजवळ वीस वर्ष झाले. तर आधी सपोर्ट माझ्या पतींचा होता आणि सर्वात मोठा सपोर्ट ज्याला म्हणतात सद्गुरूंचा सपोर्ट, आणि जी कृपा आहे माझ्यावर ती सद्गुरूंची आहे. आणि सर्व काही मी सद्गुरू मानून आणि कुटुंबामध्ये पतिसेवा करत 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 मला कधी वारीला जायला मिळालं नाही, कधी तुम्हाला सांगते कीर्तन प्रवचनांना बी जायला मिळत नव्हतं. पण मी असं हळूहळू हळू पतिराजांना सांगून बोलून किंवा त्यांनी ग्रंथ वगैरे सांगितले तर त्यांनी ग्रंथ आणून द्यावे, अशा प्रकारे मी हळूहळू अभ्यास चालू केला.
हम्म. हम्म.
आणि खरा सपोर्ट म्हणजे माझ्या पतींचाच होता की ते जर मला त्यांनी विरोध केला असता तर मला काही करता आलं नसतं.
हम्म. खरंय खरंय.
पण माझी जीवनात तळमळ होती.
हम्म.
थोडा प्रॉब्लेम असा होता माझ्या जीवनामध्ये, संतती प्रॉब्लेम होता.
हम्म.
तर बरेच काही वैज्ञानिक म्हणजे हॉस्पिटलच्या सर्व काही आपण त्याच्यावर ट्रीटमेंट वगैरे घेतल्या, पण काही त्याच्यातून मला असं शिकायला मिळालं.
हम्म. हम्म.
पण मला ही आधीपासून गोडी असल्यामुळे उपवास, पारणं, व्रतवैकल्य आणि त्याच्यात पारायणं खूप झाले माझ्या जीवनामध्ये.
हम्म. हम्म.
आणि एकंदर भगवंताची अशी कृपा झाली, आपली पंचमुखी महादेव आहेत, त्या पंचमुखी महादेवाचा रोज अभिषेक नित्यनियमाने अभिषेक करून आणि पहाटे लवकर उठून चार ते पाचच्या दरम्यान ध्यानधारणा करायची, त्याच्यानंतर अभिषेक करायचा, भगवंताची पूजा करून आल्यावर नित्यनियमाने स्वयंपाक पाणी करून साडेनऊ दहाला मळ्यात जायचं.
हम्म. हम्म.
पण माझा एक असं हट्ट होता की मी बरोबर गीता किंवा ज्ञानेश्वरी घेऊन जायची मळ्यात, आणि मळ्यात बायांना काम लावून दिलं की काही वेळा त्यांच्याबरोबरही मला कामं करावी लागायची.
हम्म. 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 हम्म.
पण मी मळ्यात सुद्धा दहा पाच मिनटं वाया घातले नाही.
हम्म.
लगेच हातात ज्ञानेश्वरी घ्यायची, बाया कामं करतायत, गीता घ्यायची, श्लोकपाठ करायचे, ज्ञानेश्वरी वाचन करायचं आणि त्यांच्यामधून मंथन करून मला जे अध्यात्माचे जे वेड होतं, गुरुभक्तीचं असेल, नामस्मरणाचं असेल, संतवचनांचं असेल, आणि त्या मुख्य मुख्य त्याच्यातून आपण टीप काढायची आणि ती लिखाणाची मला खूप आवड होती.
हम्म. हं, हं, हं. हं, हं.
मी जवळजवळ पती गेल्यावर सुद्धा पंधरा वर्ष हा अभ्यास माझा आजही चालू आहे. मी पूर्वी अशी करायची की सपोर्ट माझ्या अध्यात्माचा, सपोर्ट माझ्या सद्गुरूंचा, सपोर्ट माझ्या आत्म्याचा, जी ऊर्जा मला मिळत होती ते ऊर्जेने मी लिखाण काम केलं.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. अरे वा.
आणि माझं उलटं होतं, आधी लिखाण करायचं नाही, आधी कीर्तन करून यायचं मग ते लिखाण करायचं.
हं. हं, हं. अरे वा.
मी तिथं काय सांगितलं की माझं काय चुकलं आहे किंवा मी त्याच्यात काय दुरुस्ती केली पाहिजे, अशा हिशोबाने मी अशा तीन चार वह्या कीर्तनाच्या भरल्या आहेत.
हं, हं, हं. हं, हं. करायला पाहिजे. अरे वा.
आणि माझा वेळ असा रात्रीसुद्धा मी अकरा बारापर्यंत, आणि माझ्या जीवनात एक असा योग घडला की एक साधक आहे माझा, तो म्हणले आई तुमचं भागवत मला करायचं.
हं, हं. हं, हं. हं.
आता भागवताबद्दल माझा डोक्यात काहीच विषय नाही, फक्त गीता, ज्ञानेश्वरी आणि कीर्तन प्रवचन.
हं, हं. हं, हं.
पण योग असा आला, त्याने हट्ट धरला हट्ट धरला तर माझ्या जीवनामध्ये मी एक गोष्ट अशी तयार केली की हा हट्ट धरतोय, भागवताचं काय सांगायचं बाबा, याच्यात आपल्याला काही सांगता आलं पाहिजे, भागवताचा अभ्यास करायचा.
हं. हं, हं. हं, हं.
तो केवळ तुम्हाला सांगते, माझं वय तेव्हा पस्तीस अडतीस चाळीस असेल.
हं, हं.
या चाळीस वर्षाच्या वयामध्ये मी भागवताचं वाचन रात्री नऊ ते अकरा करायचं आणि ते लिखाण पहाटे तीनला उठून पाचपर्यंत करायचं.
हं, हं. हं, हं. हं, हं. अरे बाप!
असं महिन्याभर अभ्यास केला भागवताचा आणि मग लिखाण करून आणि मग मी भागवत कथा करायला.
हं, हं, हं. हं, हं. अरे वाह!
आणि तेही आपल्या मालेगावमध्ये माळी मंगल कार्यालयामध्ये खूप मोठा सपोर्ट मिळाला.
हं, हं. हो, हो.
आणि आपल्या साधक लोक, आपले सर्वांना आश्चर्य वाटायचं की सावकारताई कसं काय कसं काय शक्य आहे बाबा भागवत.
हं, हं.
म्हणून पहिल्या दिवशी रोजपेक्षा पाहायला जास्त गर्दी होती.
हं.
पण मी मला सपोर्ट असा तुम्ही विचारल्याप्रमाणे सपोर्ट गुरुभक्तीचा आणि गुरु नामाची जी ऊर्जा आहे त्याच्यावर मी हे सर्व केलं.
खरंय, खरंय.
आणि तो अभ्यास करून भागवत कथा आजपर्यंत तीस पस्तीस झाल्या संगीत भागवत.
खूपच छान. अरे वाह! अरे वाह!
ही माझ्या गुरुची कृपा आहे आणि ही भगवंताची कृपा आहे.
खूपच छान. खरंय.
त्याने मला पदरात घेतलं आणि मी माझं काया वाचा मने चरणाशी लागावे तनु मनु जीवे अशा हिशोबाने मी भगवंताची भक्ती करत राहिली, नामस्मरण करत राहिली.
हं. हं.
माझ्यावर जो वेळ आला, आकाश फाटलं, पती गेले, खूप मोठं दुःख जीवनात आलं. पण मी दुःख आजही माझ्या अंतकरणात आहे, पण ते दुःख असं पांघरून घेऊन आणि ते दुःख मी केलं नाही, दुःख बाजूला सारून मी अशा दुःखी अनेक स्त्रिया गोड केल्या, त्यांचं जीवन सफल केलं, माझ्या स्वतःचं जीवन सफल झालं.
हं. हं.
याच्यात मला कोणी असं सांगितलं नाही कधी तुझ्या तब्येतीकडे लक्ष दे, मला कोणी सांगावं आणि मग मी त्याच्यातून उजरेल, सुधरेल हा मी विषय ठेवला नाही, कारण माझ्यापेक्षा सर्वात लहान लहान भाऊ बहीण आहेत.
हं,
आमची आई चौऱ्याऐंशीमध्ये ॲक्सिडेंटमध्ये वारली आणि त्या हिशोबाने आपण अध्यात्माकडे झूक घेतली.
हं, हं, हं.
आणि पती गेल्यावर तर मी म्हणतो सर्वस्व तू आहे बाबा, आता बस कुणी काही म्हणो, पण भगवंतांनी असं करून घेतलं मॅडम.
हं, हं. हं, हं.
समाज, भाऊबंदकी, नातेवाईक, संत, महंत, ऋषी, आजपर्यंत सर्वांना एक आश्चर्य आहे की हे कसं प्राप्त केलं.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
शेती करून, व्यवसाय करून, पतीची सेवा करून, पाहुणे मंडळीची सेवा करून, समाजाची सेवा करून आपण अभ्यास एवढ्यापर्यंत वाढवला.
हं, हं. खूप.
अशाप्रमाणे आपल्याला सपोर्ट म्हटल्यावर पतीचा होता म्हणून मी पुढे पाय टाकू शकली.
हं.
आणि माझ्या पतीची कृपा अशी आहे, आम्ही चार धामला गेलो, त्यांनी मला गोरखपूरला मला न कळता विष्णुपुराण, शिवपुराण काय असेल, गीता, भागवत, अनेक ग्रंथ सर्व गाडीत आणले.
हं, हं. हं, हं.
तेव्हा मला कळालं की यांनी ग्रंथ घेतले आपल्याकरता.
खरं, खरं.
आणि पूर्ण ग्रंथ संपदा अशी केलेली आहे, तुम्ही आता बघा तिथं ग्रंथ संपदा.
हं.
आता मला वाचायला तेवढं आयुष्य नाही आणि अशी ग्रंथ संपदा घरात आणून ठेवली.
हं, हं.
कदाचित परमेश्वराची कृपा असेल की तुझ्यावर पुढे काय वेळ येणार आहे, या हिशोबाने पतींनी सुद्धा आपलं सर्व मनोगत पूर्ण केलं आणि त्यांनी आलेले ग्रंथ आपण वाया घातले नाही, त्याच्यावर आपण आजही चालतोय.
हं, हं. खरं.
आणि दुसऱ्याला, लहान मुलांना, साधकांना, असा एक माझा साधक आहे, एक सर्वात मोठा पहिला साधक, तो थोडा मानसिक होता.
हं, हं.
त्याला काही बोललं म्हणजे ॲडमिट करावं लागायचं आणि मानसिकतेने त्याचं पूर्ण आयुष्य खराबच होणार होतं.
अच्छा. हं, हं.
पण त्याला माझ्याकडे ठेवून त्याच्यासाठी खूप त्रास घेतला मी.
हं.
काही गोष्टी चुकीच्या केल्या, काही बरोबर केल्या, पण त्याला हाणलंही असेल, पण त्याला प्रबोधन देऊन त्याला आता असं बनवलंय, तो कीर्तनकार, प्रवचनकार, गायनाचार्य आणि आई जगदंबेचे गीतं म्हणतो.
हं, हं. हं, हं.
त्याला यूट्यूबवर तुम्ही पवार, कुणाल पवार सर्च करा, तुम्हाला खूप चांगलं चांगलं ऐकायला भेटेल.
अरे वाह! अरे वाह!
असा मी एक शिष्य तयार केला.
अरे वाह!
त्याच्यापैकी दोन मुली कीर्तनकार केल्या घरच्या घरी आणि दोन मुलं कीर्तनकार केले.
हं, हं. अरे वाह!
आणि एक मुलगी आता डॉक्टर कोर्सला आहे.
अरे वाह!
तिला म्हटलं कीर्तन तिथंच थांबव, हे तुझ्यासाठी आहे, पेंडिंग ठेव, पण तू आधी शिक्षण कर, डॉक्टर बन आणि मग मी तुला कीर्तनाला प्रबोधन करायला पुढे चान्स देईल, पण आता याच्यात पडू नको बाई.
हं, हं. खरं आहे. घेऊन पुढ. हं, हं.
आणि जिला गरज होती, एक मुलगी झाली तिला, चेतना म्हणून मुलगी आहे, पण तिचा पतीही मृदंग वाजवतो, त्या लाईनीचाच मिळाला, मग ती आता कीर्तन प्रवचन करते.
हं, हं. हं. हं, हं. अरे वाह!
अशा पद्धतीने, अशा सपोर्टाने आणि माझ्या साधकांनी मला सपोर्ट.
हं, हं.
आणि एक सपोर्ट दुसरा असा की माझा भाऊ आणि माझ्या बहिणी मालेगावातच आहेत, पण त्याचा सपोर्ट असा मिळाला मॅडम, जर मी कुठे प्रवचनाला गेली तर डबा आणून देणं पटकन.
हं, हां, बरोबर. हं, हं.
कीर्तनाला एकटी गेली नाही मॅडम, रात्री जायचं, भाड्याची गाडी करायची, आता स्वतःची घेतली, पण माझ्याबरोबर माझी एक बहीण, एक मेवना किंवा एक भाऊ बरोबर असल्याशिवाय मी एकही कीर्तन बाहेर केलं नाही.
हं, हं. हं. खरं.
आणि दुसरी गोष्ट, त्यांच्या सपोर्टामुळे मी कुठं मुक्कामी थांबली नाही.
हं, हं.
रात्री दोनला तर दोनलाच घरी आली.
हं,
अशाप्रमाणे माझा हा प्रवास आत्तापर्यंत चालू आहे.
हं. अरे वा, खूपच छान. अ, आज आपण बघतोय की लीलाताई घरच्यांच्या सपोर्टमुळे, म्हणजे आपण म्हणतो ना की एक महिला पुढे कशी जाते, तर महिलेला पुढे जाण्यासाठी खास जसं लीलाताईंनी सांगितलं की पतीचा सपोर्ट हे खूप महत्वाचं आहे, की पतीचा सपोर्ट असणं, घरच्यांचा सपोर्ट असणं, बहिणींचा, भावांचा असा सपोर्ट यांना मिळाला आणि आज लीलाताई ज्या आहेत त्या बनू शकल्या आणि समाज प्रबोधनाचं कार्य इतक्या यशस्वीरित्या करू शकत आहेत. तर बघा की स-, आपल्याला एक कुटुंबाचा सपोर्ट असणं हे खूप महत्त्वाचं आहे. जसं लीलाताई म्हणतात की समाज प्रबोधनाचं कार्य करत असताना फक्त पुस्तकी ज्ञान त्यांनी दिलं नाहीये, त्यांनी अगदी म्हणजे प्रॅक्टिकली ते प्रूव्ह करून दाखवलंय की फक्त पुस्तकी ज्ञान नाही तर तुम्हाला प्रात्यक्षिकं त्यांनी दिलेले आहेत की प्रबोधनाने कसा समाज घडवता येतो, कशा प्रकारे त्यांनी चांगले चांगले लोक घडवले. आणि त्याचं अगदी म्हणतात ना मूर्तिमंत उदाहरण म्हणजे लीलाताई आहेत की प्रबोधन हे फक्त पुस्तकी नसून प्रॅक्टिकल लाईफमध्ये सुद्धा त्याचा उपयोग होऊ शकतो. तर त्याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्याकडे आज आहे लीलाताईंच्या रूपाने. लीलाताई, खूप खूप तुमचे म्हणजे काय म्हणावं, शब्द कमी पडताय मला. अ, खूपच शुभेच्छा लीलाताई तुमच्या ह्या उत्तम कार्यासाठी. खूपच छान. लीलाताईंचा उत्तम असा जीवन प्रवास आपण बघतोच आहोत, परंतु मला असं म्हणायचंय की आजच्या ह्या समाजात, अ, स्त्री जी आहे तिचं काय अस्तित्व आहे, तिला पुढे कसं जायचंय, तर तुम्ही काय मार्गदर्शन करू शकाल, तिच्यासाठी काय तुम्ही मेसेज देऊ शकाल, आमच्या ज्या महिला प्रेक्षक तुम्हाला बघत आहेत My Manchवर त्यांच्यासाठी काय असा संदेश तुम्ही देऊ इच्छिता ते आम्हाला ऐकायला आवडेल.
महिलांबद्दल मला सांगावंसं वाटतं मॅडम की महिला या कुटुंबामध्ये त्रस्त असतात. कोणी नोकरी करत असेल, कोणी शेती करत असेल, कोणी व्यवसाय करत असेल, तर सर्व्हिस करताना सुद्धा महिलेला भरपूर त्रास होतो. पण मी अशी म्हणते, त्रस्त होता त्याला कारण एकाचच नसतं. त्याच्यामध्ये दोघांचं पती आणि पत्नी किंवा कौटुंबिक जे जीवन असेल त्याच्यामध्ये महिलेने काय करायचे, ॲडजस्टमेंट करायची असते, असं मी महिलांना नेहमी सांगते. कारण तुमच्या हेतूने एकच प्रश्न घेऊन तुम्ही ठेवलात तो सक्सेस होणार नाही, तुम्ही दुःखी होणार. तुम्ही ॲडजस्टमेंट करा. जर पती काही काही ठिकाणी कसे असतात, पतीचा प्रश्न असतो आणि पतीचं एक असतं की हिने माझं ऐकावं आणि पत्नीला असं वाटतं यांनी माझं ऐकावं. याच्यामध्ये मी एकच सांगू इच्छिते स्त्रीला की अगं बाई एक म्हण ना, पती तू म्हणता ना त्यांनी माझं ऐकायला पाहिजे, हिने तू एकच म्हण. ते म्हणतात एका बैल देत दूध देतो आहे, तू हा म्हण.
म्हणजे तुझा जो क्लेश, जे तुला संघर्ष करावा लागू राहिला, तो संघर्ष एवढा तुला होणार नाही, तुला त्रास कमी होईल. किंवा समजून घेतलं पाहिजे, तू समाजाला समजलं पाहिजे, कुटुंबाला समजलं पाहिजे, पतीलाही समजलं पाहिजे. आणि मी परत तिला अशी सांगते, बाई तुझ्या पतीला अशी बुद्धी देव भगवान परमात्मा की स्त्रीला सुद्धा पतीने समजून घेतलं पाहिजे. स्त्री एक आपली नोकर नसून, आपली पत्नी नसून ती एक अबला आपल्या घरी आली आणि ज्या ठिकाणी स्त्रीचं पूजन होतं त्या ठिकाणी देवता रमतात. यत्र नारी पूज्यन्ते तत्र रमती देवता. आणि अशा नारीचं पूजन होईल त्याला कारण आपण आपला स्वभाव पण असतो. तुम्ही स्वभाव बदला, स्वतःला बदला. माझं एकच म्हणणं आहे, वाचन करण्यापेक्षा तुम्ही जे वाचतात, जे समाजात बघतात, आणि आज काय काल आहे, तरुण स्त्री असेल, तरुण मुली असतील, त्यांना मी एकच सांगू इच्छिते की आधी तुम्ही स्वतःला सांभाळा आणि स्वतःला सांभाळण्या इतकी बुद्धी तुमच्याकडं पाहिजे. कोणाच्या तरी याच्यात येऊन आनंदामध्ये वचनं देऊन आणि आपलं तुम्ही आयुष्य खराब करू नका. मी कीर्तनात प्रवचनात पाच मिनिटं याच्यासाठी घेते मॅडम दरवेळा. का घेते? की आजची तरुणी कशी फसते, आजची बाई सुद्धा कशी फसते. संसारिक चांगली स्त्री संसार करत असताना आमच्या कुटुंबात असे घडलंय की मुलं बाळं सोडून पुरुष निघून गेला, त्या बाईने सुद्धा मुलं सोडून दिलं, माहेरी निघून गेली. या आता अनेक क्लेश आपल्याला पाहायला भेटतात. आजच्या तरुणी कॉलेजला जातात, शाळेत जातात, रस्त्याने कशा चालतात आम्ही इथं बघत असतो आमच्या घराजवळ, तर एकदम त्यांच्यासाठी खूपच चांगला पॉईंट आहे हा. आम्हाला रोज पाहायला मिळतो, रोज त्यांना बी आम्ही फटकारतो, बोलतो आणि सांगतो, बाई याच्यात पडू नको, शिक्षणाकडे लक्ष दे. आणि तरुणी थोडासा स्तुतीला मरतात, भाळतात आणि आपलं जीवन उद्ध्वस्त करतात. शिक्षण उद्ध्वस्त, माहेर उद्ध्वस्त आणि कोणाच्या तरी नादी लागून आपलं जीवन खराब करतात. त्याच्यामुळे याच्यावरही माझं खूप व्याख्यानं असतात, बोलते आणि कीर्तनातून पाच दहा मिनटं याच्यासाठी देते की त्या मुलीला मुली पण राहावं एवढ्यासाठी आईने सुद्धा कटाक्ष करून नव्याण्णव टक्के ते टक्के लक्ष दिलं पाहिजे मुलीकडे. आणि हे जर आईने लक्ष दिलं तर जवळजवळ बराच फरक पडेल. केव्हा ट्युशनला जाते, किती वेळात येते, किती वेळा शाळेत जाते, तोंडाला काय बांधून जाते, ते तोंडाला जे बांधतात स्कार्फ, मला त्याचा विरोध आहे. काय आहे, ऊन लागावं म्हणून तुम्ही कोट घाला, पण तोंड बांधून कोण आहे काय आहे काही कळत नाही आणि त्याच्यामुळे मुली फसतात, फसवल्या जातात आणि तेही स्वतः फसतात. हे मला जरा खटकतं की आईवडिलांनी एकुलती एक मुलगी जन्म दिलेला असतो, त्यांनाही काहीतरी अपेक्षा असते मुलीकडून, पण मुलीकडून त्यांना जे मिळतं ना त्याच्याने खूप आईवडिलांना दुःख होतं, ती होऊ नये म्हणून माझं सांगणं आहे, बाय बाय तरुणींनो, स्त्रियांनो, आजची जी स्त्री आहे घरामध्ये समाजामध्ये तिने कसं वावरलं पाहिजे ही दक्षता तिने घेतली पाहिजे.
खूप उत्तम असा संदेश लीलाताई तुम्ही आमच्या महिला प्रेक्षकांसाठी दिला आहे. खरंच आहे की आपण म्हणतो की एक स्त्री आणि पुरुष एका संसाररूपी रथाची दोन चाकं आहेत आणि समानतेने जर ते पुढे गेले तर तो संसार अगदी सुखाचा होतो. खूप सुंदर असा संदेश दिलेला आहे. आणि एका क्षणिक ज्या काही लोभाला, त्या काही दिलेल्या तुम्हाला प्रलोभनाला तुम्ही जर भुललात तर तुमचं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त होईल मुलींनो. तर शिक्षणाची कास धरा, तुम्ही शिक्षणामुळे पुढे जा आणि योग्य अशा रीतीने तुमचं आयुष्य घडवा, असा उत्तम असा संदेश आजच्या तरुणीला, आजच्या स्त्रीला, आजच्या महिलेला लीलाताईंनी इथे दिलेला आहे. लीलाताई, तुम्ही My Manchवर आलात आणि आमच्या स्त्री प्रेक्षकांसाठी, आमच्या पुरुष प्रेक्षकांसाठी इतकी सुंदर तुमचा जीवन प्रवास ऐकवला, इतका सुंदर असा संदेश दिला, त्याबद्दल My Manchतर्फे तुमचे खूप खूप आभार. Thank you so much.